श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण घरातील जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. यासाठी मी अशा दोन जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत. हे पहा, त्यासाठी फेविकॉल व सिल्क थ्रेड म्हणजे गोंड्यांचा दोरा घेतलेला आहे आणि त्यावर चिटकवण्यासाठी डिझाईनसाठी आपण हे खडे घेतलेले आहेत लाल कलरचे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी हा सिल्क थ्रेड गुलाबी कलरचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर घेऊ शकता. चला तर आपण बांगडी तयार करूया. खूप सुंदर असा गोट तयार करूया. मी ह्या एका बांगडीला फेविकॉल लावून घेतलेला आहे. फेविकॉल हा जास्त वापरलेला आहे. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, सुकल्यानंतर तो अजिबात दिसत नाही, त्यामुळे आपण फेविकॉल लावताना जास्त लावायचं. आपण एकमेकींवरती ह्या दोन बांगड्या चिटकवून घेतलेल्या आहेत. आपण त्या सुकल्यानंतरनं त्याला दोरा व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आहे व नंतरनं खड्याची डिझाईन करायची आहे. चला तर आपण दोरा गुंडाळून घेऊया. मी एक वही घेतलेली आहे. या वहीला आपण दोऱ्याचे तीस वेढे घ्यायचे आहेत. तीस वेढे घेतल्यानंतरनं आपण ते त्या बांगडीला फेविकॉल लावून व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बऱ्याच बांगड्यांचे प्रकार दाखवलेले आहेत. पंचवीस ते तीस प्रकारचे गोट मी तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते गोट पहा. मी येथे गुलाबी सिल्क थ्रेड वापरलेला आहे. आपण आता हा कट करून घेतलेला आहे. याच्या टोकाला आपण फेविकॉल लावून घ्यायचा. फेविकॉल लावल्यानंतरनं आपण ज्यावेळेस ता हा धागा बांगडीला गुंडाळतो तो निघत नाही, असा गुंता होत नाही, आपल्याला व्यवस्थित गुंडाळता येतो. यासाठी आपण त्याला फेविकॉल लावून घ्यायचा. आपण आता बांगडीला सुद्धा फेविकॉल लावून घेतलेला आहे. आपण हा धागा एकसारखा असा बांगडीला गुंडाळून घेऊया. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपला खूप सुंदर असा गोट तयार होतो. आपण ह्या जुन्या बांगड्या फेकूनच देतो, त्याचा असा रियूज नक्की करून पहा. हे पहा, एकसारखा असा आपण हा धागा बांगडीला गुंडाळायचा, म्हणजे बांगडीची फिनिशिंग ही खूप छान आणि सुंदर दिसते. मी आपल्या चॅनलवरती याआधी साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे बसवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. दहा ते पंधरा प्रकारचे गोंडे मी दाखवलेले आहेत डिझाईन. त्यासाठी आपण हा थ्रेड वापरतो, सिल्क थ्रेड. मी येथे गुलाबी कलरचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या ड्रेसला साडीला जो मॅचिंग होईल तो कलर वापरा. हे पहा, येथे फेविकॉल लावून आपण चिटकवून घ्यायचं व अजून आपण दोरा गुंडाळून तो संपूर्ण बांगडीला गुंडाळून घ्यायचा व चिटकवून व्यवस्थित ठेवायचा. हे पहा, या पद्धतीने एकसारखा असा आपण हा धागा गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे बांगडीची आपली फिनिशिंग ही छान येते. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा.
हे पहा, हा असा आपण संपूर्ण बांगडीला धागा गुंडाळून घेतलेला आहे. आता आपण यावरती या खड्यांनी डिझाईन करायचे आहे. आपण त्यासाठी बांगडीला फेविकॉल लावून घ्यायचं आहे व हे खडे आपण अगरबत्तीच्या काडीने व्यवस्थित असे चिटकवायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित चिटकवता येतात. हे पहा, एकसारखे अशी आपण इथे फुलाची डिझाईन करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती आपल्याकडे ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहतं किंवा साडीपासून जे आपण ड्रेस शिवून कापड शिल्लक राहिलेलं असतं त्यापासून ताटावरचे रुमाल, पर्स व दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. व आपल्याकडे ज्या साड्या वापरून झालेल्या असतात त्या आपण तशाच ठेवून देतो, त्यापासून खूप छान असे ड्रेस कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे पहा, ही अशी आपली बांगडी तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.